नमस्कार महाराष्ट्र. पारनेर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पारनेर साखर कारखाना विक्री गैरव्यवहार प्रकरणी पारनेर न्यायालयाचा गुन्हा दाखल करण्याचा आदेश. पारनेर देवीभोयरे येथील पारनेर सहकारी साखर कारखाना बेकायदेशीर विक्री केल्याप्रकरणी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई आणि क्रांती शुगर पॉवर प्राध्यापक लिमिटेड या खाजगी कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश पारनेर येथील प्रथम वर्ग न्यायाधीश राहुल देशपांडे यांनी दिले आहे. पारनेर कारखाना विक्रीचे या सर्व गैरव्यवहाराबाबत कारखाना बचाव व पुनर्जीवन समितीने 17,000 सभासदांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडे याचिका दाखल केली होती. सदर याचिकेवर निर्णय घेण्याचे अधिकार हे पारनेर न्यायालयाच्या कक्षेत येत असल्याने सांगून याचिका निकाली काढली. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या सूचनांप्रमाणे कारखाना बचाव समितीने पारनेर न्यायालयात विक्रीवरील दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करणारे याचिका दाखल केली होती. न्यायालयाने पारनेर पोलिसांना फिर्यादीच्या अर्जप्रमाणे गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहे. न्यायालयासमोर कारखाना बचाव समितीच्या वतीने ॲडव्होकेट रामदास घावटे आणि ॲडव्होकेट सतीश चौधरी यांनी बाजू मांडली होती. बबनराव कवाद व साहेबराव मोरे यांनी निवेदन देत अटकेची मागणी केली. पारनेर साखर कारखाना विक्रीतील दोषींवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश होताच जवळे येथील ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांनी फटाके फोडून व पेढे वाढवून जल्लोष साजरा करण्यात आला. N मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आवेश काळे, पारनेर.